नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. हे कागदपत्र नसतील तर पेन्शन थांबू शकते. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. निवृत्तीनंतर प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठी चिंता म्हणजे पेन्शन. पण माहितीअभावी ही पेन्शन थांबते. यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे आवश्यक कागदपत्र वेळेत सादर न करणे. या कागदपत्रामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईफ सर्टिफिकेट. हे वेळेत सादर न केल्यास पेन्शन थांबू शकते. लाईफ सर्टिफिकेटमुळे पेन्शन घेणारी व्यक्ती जिवंत असल्याचा पुरावा म्हणून सरकारकडे सादर करावं लागतं. प्रत्येक वर्षी नोव्हेंबर 1 ते नोव्हेंबर 30 या कालावधीत पेन्शनधारकांनी आपलं लाईफ सर्टिफिकेट सादर करणं आवश्यक आहे. जर हे वेळेत केलं नाही तर पेन्शन थांबू शकते. आधार बायोमॅट्रिकच्या मदतीने मोबाईल किंवा लॅपटॉपवरूनही हे काम करता येतं. याशिवाय पोस्ट ऑफिस एजंटला घरी बोलावूनही ही सुविधा घेता येते. लाईफ सर्टिफिकेट सादर करताना किंवा पेन्शन घेताना काही इतर महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक असतात. ही कागदपत्रे नसतील तर तुमची पेन्शन थांबू शकते. यामध्ये ओळख आणि पत्त्याचा पुरावा, बँक खात्याची माहिती, बँक पासबुकची प्रत, बँकचा IFSC code, account number, उत्पन्न आणि pension ID, income declaration certificate, pension ID किंवा PPO number. पेन्शनधारकांनी दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात लाईफ सर्टिफिकेट सादर करणं विसरू नये. तसेच सर्व कागदपत्रे वेळोवेळी तपासून अपडेट ठेवावीत. यामुळे पेन्शन थांबण्याचा धोका टाळता येईल आणि आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.